गोवा घटक राज्य दिनानिमित्त पणजी ग्रंथालयात प्राध्यापक साखर दांडे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं राज्यात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या भू विरोधात त्यांनी संताप व्यक्त केला शामा सेंट्रल लायब्ररी ताणी ऑर्गनायज केला हो प्रोग्राम ऑन स्टेटहूड डे आज थर्टीयत मे नायन्टीन एटी सेवेन म्हणजे थर्टी सेवन इयर्स कंप्लीट झाली गोयच्या घटक राज्यात स्टेटहूड डे तो सेंट्रल लायब्ररी एक फंक्शन दौरिल्ले इन आय वॉज वन ऑफ द स्पीकर अलॉग विथ प्रोफेसर डॉक्टर वर्षा कामत एंड म्हणजे इम्पॉर्टंट द हिस्ट्री ऑफ गोवा विथ स्पेशल रेफरन्स टू स्टेटहूड सो वॉट इज दिस स्टेटहूड Uh, whether it is a. Every Goan's aspiration was to have Goa as a state. That is fulfilled on today's date in 1987. But the question is are all our dreams uh, fulfilled? Because what we find is there is so much of uh, you know there is so much of corruption, there is hill cutting going on, the um, fields are being filled, CRZ violations, uh, mother issue. So if you go to see there there are issues at every step that we have to um, come out and fight. Okay, um, the trees are being uh, cut on a day to day basis, uh, and uh, you find projects. Um, सम प्रोजेक्ट्स द नेम्स आर ऑल्सो वेरी विअर्ड भूतनी आणि कोण कोण अशी नावं ऐकुप घेतात वू आर दीस पीपल दे हॅव कम फ्रॉम डेल्ली दे आर बिल्डर्स दे आर इन नेक्सिस वीथ द गव्हर्मेंट एंड दे आर हॅव्हिंग दीस आता हांवें ऐकलं ते लेटस्ट म्हणजे आमच्या गोवा बचाव अभियानची मिटिंग आशिली हर्ड दॅट फोर हंड्रेड अँड फिफ्टी फ्लॅट्स ऑफ फाय हंड्रेड एंड फिफ्टी फ्लॅट्स आर कमी इन साखोळे विथ स्विमिंग पूल्स ओके साकवाळे विलेजीन किती चललं आनी इतले कडेन वॉटर रिसोर्स पहिलीच प्रॉब्लेम असा आणि ऑशेल स्प्रिंगाकडे एक आठ विलाज येतात सगळे दिल्लीकारांचे विला सो गोवा इज फॉलिंग अ प्रे टू देल्ली पीपल ओर नॉट डी एल एफ हे पण डीएलएफ ब्युटिफूल ग्रीन हील हेज बीन कंप्लिटली मेड बॉल्ड आणि इतले ए पॉश एकोण लोक कडेन भरपूर पयसो आसा म्हणजे मिलियनेज बिलिनेज दे वॉन्ट टू इनवस्ट गोवा दे वॉन्ट टू मेक गोवा सेकंड होम आणि सो सम ऑफ असायटिंग आय फील द होल ऑल एंटायर गोवा शूड कम आउट इन लार्ज लाार्ज नंबर ओपोज दिस लोकल्स आर ओपोजिंग आता इट इज व्हेरी हार्टनिंग टू नो दॅट लोकल्स आर इन ग्रामसभा दे आर ओपोजिंग आणि हे ते चलतं पण वी आर नॉट मिटींग विथ सक्सेस सो मेनी गोवन्स आर आणि हू इज रिस्पॉन्सिबल फॉर दीस गोवन्स आर सेलिंग द लँड्स नी इफ यू गो टू सी वी कान ब्लेम द पॉलिटिशन ऑल द टाईम हू इलेक्ट दिस पॉलिटिशन्स इट इज द गोवन पीपल हू आर इलेक्टिंग दॅम रिपिटेडली सो वन्स यू आर इलेक्टेड रिपिटेडली नॅचरली यू वील फील दॅट यू आर द किंग ओके सो रिपीटेडली इलेक्शन ऑफ द सेम पीपल दॅन यू हॅव दीस प्रोजेक्ट तांमिशन कोण पंचायत पंचयत करता पंचायत इज हँड इन ग्लज आय एम नॉट सेंग ऑल सरपंचेस Uh the sarpanch of Oshel, she came out in support of the people to oppose the project near Oshel Spring. I really appreciate that. So, but generally you see the NOCs are given by the panchayats, the local MLA is involved, and forest cut korun three, world of villas after villas, villas. We can't afford those villas. But the rich people from Delhi, Bombay, they are buying um, uh, flats. And Goa is become for their pleasure. आमचे गोय जे आमकां गोयकारां अधिकार ना भायले लोक तशें डिस्क्रिमिनेट करना गोवन रोखडेंच मागीर लोक म्हटले हा डिस्क्रिमिनेट करता इंडियन्स वी अ इंडियन्स खबर आसा वी ऑला इंडियन्स म्हणून खबर आय एम प्रावड टू बी एन इंडियन बट वॉट इज द कॅरिंग कॅपिसिटी ऑफ गोवा गोवा इज स्मॉल आणि इतले टिमींग मिलियन्स ऑफ येतात आणि इट इज सो फ्रस्ट्रेटींग आणि शकना बिकॉज फायनली इट इज द पीपल हू आर वोटींग दॅन पीपल आर वोटींग रिपीटेडली वोटींग आणि वयल्यान ॲक्टिव्हिस्टांना गाई मारता वी आर डुईंग फॉर गोवा आम्ही किती आमकां पर्सनल काय बेनिफीट ना आय एम नॉट अ मेंबर ऑफ एनी पॉलिटिकल पार्टी नॉर आय एवर वॉन्ट टू बी अ मेंबर ऑफ एनी पॉलिटिकल पार्टी ओके बट आमची मदर गोवा आमकां त्रास जाता हिल हन सुद्दां दिश्टी पडटा सगळ्या कंस्ट्रक्शन आफ्टर कन्स्ट्रक्शन फायनली आणि गोवन्स कितें करता सोडटा लंडनाक वता वी आर गोईंग टू लंडन थंयच्यान म्हाका मेसेज येता प्रजल हील इज बिंग कट दर वॉट आर यू डुईंग गो देर एकटी बैल सांगा लागली झाड कपता म्हणून असले मॅडम कम विथ मी लेट्स गो एड सेव द ट्री आय एम इन लंडन म्हणली ती सो तुम्ही थं रले एन्जॉय करतले लंडनाखाली आम्ही हा झगडपचे आम्ही झगडतात किया खात्री बिकॉज इट इज आवर मदर गोवा दीस आय एम एक्सप्रेसिंग टू द मिडिया आउट ऑफ शिअर यू नो फ्रस्ट्रेशन एज अ गोवन जो मदर गोवा आमची जे आवय गो आणकुले गोय जे असे सोपता डिस्ट्रॉय जाता एव्हरी ताज्या खात्या तळमळीन उलटत ओके सो सम पिपल वि लाफ एट इट एन दिसटिंग दिस इज नॉट अ पॉलिटिकल स्पीच वॉट इज हेपनिंग इन गोवा इज रियली रियली यु नो इट इज वेरी डिस्टर्बिंग सांडपाणी व्यवस्थेसाठी कुडचडीतील रस्ते खोदून ठेवण्यात आले आहेत गेली वर्षभर हे काम सुरू असून काम पूर्ण होण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाही सुरू असलेल्या या कामामुळे स्थानिकांसाठी सध्या धोका निर्माण झालाय डेव्हलपमेंटाची काम ज्याला घेता खंयच्या मदारसंघासाठी डेव्हलपमेंटाची कामं खंय तरी किंवा फुर्ती जातली जाल्यार ती कम्प्लीट जातली जाल्यार कॉन्ट्रॅक्टराची जितली जबाबदारी असा ते काम कशे पद्धतीन घेऊक ते आम्ही कुडचडे मतदारसंघात जर पळत जरा कुडचडे मतदारसंघात सगळे रस्त्याची वातारात लावले असा वाट लावून उडलेले असा शिवरेजीचे जे जे कॉन्ट्रेक्टर असा ते आता आम्ही जर पळले जर पोलीस स्टेशनचे आणि कदंबा जो स्टँड असा ह्या सर्कला भीत जर पळय जर बारा तेरा दिस झाले हंगा फोंड मारून दरव्हा आता काल पाइपलाइन फोडली असतात हा उदकेची शॉर्टेज झाली तसे आज जर पळत जे मृत्यूचो मृत्यूचा सापडो असं ज्लो असा हा खचं कामगार ना किंवा जा जार काम एक अजाबाची गजा आता जेव्हा रस्त्या जे फोडा त्यांना पीडब्ल्यू डीचे डिपार्टमेंट तरी नेटलेले आसा काही होऊ तिथला प्रश्न निर्माण जाता कारण हा पी ब्ल्यू डी जे रोस्ते फोडा सिवरेजीचे जितके काम आज आजपर्यंत एक सुपरवाइजर किंवा त्यांचे येई जई कन्सर्न अधिकारी कोणूच या कामचे लक्ष देऊन ना म्हणजे आणि पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट जे आता ते ह्या एई जेई जे असले किंवा बाकीच्या स्टाफ असा त्यांचा पैसो जो आता तेजेर पोसपास त्यांना दवलं काय किती असंही प्रश्न निर्माण जाता कुडचड्याची जी रस्त्याची हालत असा ती पहिल्या हंगा खरोखरच केन्ना कोणाला जीव या फणाफोणा वत ते सांगू शकना कारण पावस लागी पावला असा आणि जो मडकी बांधल ज्यो सिवरेजी खाती पाईपलाईन घातली असा ती खं तरी खचो लाली असा भित वचपाक लाली असा अनेक गाडी ज्यो असा त्यो भितर वचपाक लाल असतात म्हणून ह्या हितून दुचाकी स्वार जे असा ते रस्त खरी चुकोव खात्री किंवा बाकीचे लेन चुकोप खात्री एक या या दा जे एक साईडीन येतात त्यांना ह्या गड्ड्या लावून ह्या खड्ड्या लावून मोठा अपघात जाता जात तितले बेगीन सिवरेजीचे जे कॉन्ट्रेक्ट कोणाला दिल्ला असा आणि त्या टाईम पिरियड जो दिला टाईम पिरियडा भीत ते काम कंप्लीट करून घेवचे जी जबाबदारी ज्या व्यक्तीची आता त्यांचे मत असं आहे उदय ते इतर कुडचडे